हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 18 नोव्हेंबर, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर कार्तिक कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधीश संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. तर हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. विघ्नहर्ता गणरायाकडे संकट दूर कर असा वर हा मागितला जातो. संकष्ट अर्थातच संकटांना दूर करणारी किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी या शब्दाचा अर्थ कठीण प्रसंगातून सुटका करणं, कोणत्याही प्रकारचं दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी या चतुर्थीला उपवास हा केला जातो आणि हा उपवास चंद्रोदय होईपर्यंत सोडला जात नाही. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करून हे व्रत सोडलं जातं आणि तरच त्या व्रताचं फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवारी गणाधीश संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे तुमचं नष्ट होईल. कोणताही शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल आणि तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छाही पूर्ण होईल. बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल, आता पहा प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरी सुद्धा आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, कारण आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कमकुवत असतात, वीक असतात आणि म्हणूनच आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. जर आपण विशिष्ट तिथींवरती काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळत असतं. जर तुमच्याही मनामध्ये नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा नवीन घर खरेदी करण्याबद्दलची तुमची इच्छा असेल किंवा कर्जमुक्तीबद्दलची तुमची काही इच्छा असेल, तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होण्याबद्दलची तुमची काही इच्छा असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये काही जर शत्रू असतील आणि त्या शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, त्या शत्रूंमुळे तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील, तुमचं महत्त्वाचं कोणतंही काम पूर्ण होत नसेल, तर असे जे शत्रू जे आहेत तर त्यांचा त्रास दूर होण्यासाठी, शत्रुबाधा दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय शत्रुबाधा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा मानला जातो. तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही फक्त पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानंतर सर्वांनी घरामध्ये तीर्थ म्हणून हे तुम्हाला प्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. तुम्ही प्रत्येक महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर व्रताचा संकल्प करायचा आहे. संकल्प जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला त्या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून कोणतंही व्रत करत असताना व्रताचा संकल्प हा आपल्याला अवश्य करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय 12 वाजण्याच्या आधी करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत त्याच्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि त्या झाडांची पूजाही केली जाते. त्या झाडांना पूजनीय मानलं जातं आणि त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. तर पहा, गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला लाल जास्वंदाचं फूल हे मनोभावे तो व्यक्ती बाप्पांना अर्पण करून त्याची इच्छा व्यक्त करतो तेव्हा गणपती बाप्पांची कृपा त्या व्यक्तीवरती होत असते आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. इतकं महत्त्व या लाल रंगाच्या जास्वंदाच्या फुलाला दिलं जातं. तर या फुलाशिवाय बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते लागणार आहे. पान घेताना तुम्हाला चांगलं पाहून घ्यायचं आहे, फाटलेलं, खराब झालेलं किंवा खाल्लेलं किड्यांनी असं पान तुम्हाला घ्यायचं नाहीये. एक चांगलं व्यवस्थित तुम्हाला पान जास्वंदाचं घ्यायचं आहे. त्याचबरोबर जास्वंदाच्या झाडाची काडी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे पान तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यासाठी देवघरामध्ये दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी. त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा तुम्हाला गंध किंवा पेस्ट तयार करायची आहे आणि या जास्वंदाच्या झाडाची काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. जी काही तुमची चांगली इच्छा असेल, सांगितल्याप्रमाणे नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कुटुंबाची प्रगती, कर्जमुक्ती किंवा शत्रूंचा त्रास असेल, शत्रुदोष दूर होण्यासाठीचा असेल, शत्रूंचा त्रास नष्ट होण्यासाठीचा असेल, तर जी काही तुमची इच्छा आहे तर ती त्या पानावरती तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताम्हण किंवा प्लेट घ्यायची आहे आणि त्याच कुंकवाने त्या प्लेटमध्ये किंवा त्या ताम्हणामध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाच्या साईडच्या ज्या 2 लाईन्स असतात, ज्या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिकाचे जे 4 डॉट्स असतात तर ते सुद्धा तुम्हाला काढायचे आहेत. आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला तांदूळ हे मुठभर अर्पण करायचं आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. पान ठेवत असताना देठ तुमच्याकडे असायला हवं अशा पद्धतीने हे पान आपल्याला या तांदळावरती ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला या पानाला हळदी कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता 21 दुर्वा तुम्ही बाप्पांच्या चरणी अर्पण करू नका. दुर्वा या बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या म्हणून दुर्वा तुम्हाला त्यांच्या हातावरती ठेवायचा आहे. त्यानंतर बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळेला तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना इच्छा व्यक्त करायची आहे. जी इच्छा तुम्ही या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवासमोर दिवा सुद्धा तुम्हाला सकाळ संध्याकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. संध्याकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून उचलून घ्यायचं आहे. ज्या दुर्वा आपण बाप्पांना अर्पण केलेल्या होत्या तर त्या दुर्वा त्या पानावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. ज्या तांदळावरती तुम्ही हे पान ठेवलेलं आहे तर त्यातले तुम्हाला काही 21 अखंड तांदळाचे दाणे काढून घ्यायचे आहेत, त्या पानावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे. या 2 वस्तू या पानावरती तुम्हाला बांधून घ्यायच्या आहेत आणि ही वस्तू घेऊन तुम्हाला बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ असणाऱ्या या बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्ही गेला तरीही चालेल. सर्वप्रथम बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतर ज्या वस्तू आपल्यासोबत आपण आणलेल्या आहेत म्हणजे हे जे पान आपण आणलेलं आहे तर ते तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तुमची जी काही इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करा. तुमचा आशीर्वाद माझ्यावरती सदैव राहू द्या आणि तुमच्या कृपेने कोणतंही संकट विघ्न माझ्या घरावर किंवा माझ्या कुटुंबावर किंवा माझ्यावर येऊ देऊ नका अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक उपाय तुम्हाला करून घरी परत यायचा आहे. तर पहा, जो व्यक्ती चतुर्थीच्या दिवशी व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा करतो त्या व्यक्तीवर तो कोणतेही संकट, अडचण, विघ्न येत नाही. संकट येतात पण त्या संकटातनं बाहेर निघण्याचा त्या व्यक्तीला योग्य तो मार्ग मिळत असतो आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला व्रत करणं नाही शक्य झालं तरीही चालेल, पण बाप्पांची विधिवत पूजा तुम्ही नक्की अवश्य करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.